नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? आम्ही मस्त. आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. चला तर आज आपल्याला बघायचं आहे की प्रत्येक महिला किंवा प्रत्येक गृहिणी किंवा प्रत्येक सुगरणी ही किचनमध्ये काम करतच असते. तर त्या प्रत्येक गृहिणीला ना की ह्या किचनच्या ज्या काही मी दहा टिप्स सांगणार आहेत ना ते त्या पाळायलाच हव्यात. कारण त्यामुळे काय असणार आहे की आपली वेळेची बचत तर होईलच. जर वेळ वाचेल तरच आपला पैसा वाचू शकतो. त्यामुळे पटकन आपल्याला वेळ न वाया घालवता जे दहा टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे ते पटकन बघू आपण. चला तर वेळ अजिबात वाया घालवायचा नाही. आता प्रत्येकाच्या घरामध्ये मसाला डबा हा असतोच. किचनमध्ये मसाल्याचा डबा हा खूप महत्त्वाचा काम करत असतो, कारण रोजच्या जेवणासाठी मसाल्याचा डब्याचा वापर केला जातो. छान डबा क्लीन करून घेतल्यानंतर ना इथे दोन टिश्यू पेपर तुम्ही खाली डब्याच्या खाली घाला. त्यामुळे काय होतं की रोजच्या स्वयंपाकांमध्ये आपल्याला खूप जरा गडबड घाई असतेच असते. तर त्यावेळेला काय होतं की गडबडीच्या वेळेला जरी खाली चुकून जिरं मोहरी वगैरे पडले तरी ते वेस्ट जाणार नाही आहे आणि खालीही खूप घाण होण्याची शक्यताही नाही आहे. त्यामुळे तुम्हाला क्लीन करण्यास क्लीन करण्यासाठी सुद्धा खूप इझी होऊन जाईल. आता इथे मला तरी काय वाटतं की प्रत्येकांच्या रिक्वायरमेंटनुसार म्हणजे जे कोणी काही आपल्या भाजींमध्ये किंवा रोज रेग्युलर मसाला काय यूज करताना तर त्या पर्टिक्युलर टाईपमध्ये तुम्ही इथे ह्या गोष्टीमध्ये तुम्ही इथे ठेवू शकता. आता रोजच्या जेवणासाठी आपल्याला काय लागतं की जिरं मोहरी वगैरे लागतात. ज्या काही गोष्टी तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आहेत तर त्या तुम्ही इथे ठेवू शकता. आता मला काय लागतं रोज, तर हे बघूनच मी ह्या गोष्टी इथं ठेवत आहे. इथे मी एका वाटीमध्ये जिरं ठेवली आणि नंतर एका वाटीमध्ये मोहरी ठेवली. हल्ली बरेच फॅन्सी डबेसुद्धा मिळतात, पण पारंपरिक मसाल्याचा डब्बा हा गोलाकारच असायचा. जर कोणी मसाल्याचा डबा घ्यायचा विचार करत असेल तर मला असं वाटतं स्टील किंवा पितळेच्या प्रकारात मिळणारा मसाल्याचाच डबा तुम्ही घ्यायला काही हरकत नाही. हा आपला गोलाकार डबा नीट वापरणंसुद्धा गरजेचं असतं. जर हा डबा नीट नाही ठेवला तर मसाल्याच्या डब्यातून मसाले ना इकडे तिकडे जाण्याची शक्यतासुद्धा खूप असते. आता मी ना इथे की बेसन पीठ एका वाटीमध्ये घेतलं, नंतर गूळ घेतले आणि नंतर गरम मसाला घेतले. कारण रोजच्या जेवणामध्ये ना की थोड्या प्रमाणामध्ये मी ना साखरेऐवजी गूळ घालत असते आणि बेसन पीठ हे ना की नॉर्मली मी ठेवतच असते वर आणि भाजून ठेवला तरी अतिउत्तम आहे. कारण आपल्या ग्रेव्हीच्या भाजीमध्ये म्हणा किंवा जर काही आपल्याला म्हणजे ना घट्ट ना पातळ म्हणजे दोन्ही मिक्स भाजीमध्ये करायचं असेल ना तर त्यासाठी मला रेग्युलर यूज होत असते. इथं मी धणे पावडर घेत सुद्धा मी यूज करत आहे आणि नंतर ना इथं हळद तर कंपल्सरी आपल्याकडं आहेच आहे.
आता मसाल्याच्या डब्याची ना तर ही गोष्ट तुम्हाला माहिती असायलाच हवी. पहिली अशी आहे की हातात मावणार नाही असे मसाले डबा अजिबात वापरू नका. खूप मोठा मसाला डबा तर अजिबात घेऊ नका. आणि मसाल्याचे झाकण सैल नको, कारण जर झाकण सैल असतील तर डबा पडण्याची शक्यता असते. आणि मसाल्याच्या डब्यामध्ये खडे मसाले तर अजिबात ठेवू नका, कारण त्यामुळे त्याचा तिखटपणा कमी होण्याची शक्यता असते. आणि मसाल्याचा डबा हा योग्य वेळी धुवायलाच हवा, तरच तो मसाल्याचा डबा जास्त काळ हा चांगला राहतो. चला तर आता नेक्स्ट टिपमध्ये बघू. तर कधीही आपण जेवण करत असताना किंवा स्वयंपाक बनवत असताना की मोबाईल किंवा टी व्ही कमीत कमी यूज होतील. मला तरी असं वाटतं की तुम्ही खरंच यूज करू नका, कारण एवढा डिस्टर्बन्स येतो ना की कोणाचं तरी आपल्याला फोन येऊन जातं किंवा मेसेज येऊन जातं. तर आपल्या ज्या काही ओठ्यावरती किंवा की स्वयंपाक करत असताना भाजी वगैरे ठेवलेली असते ना, तर अजिबात लक्ष जात नाही आहे, त्यामुळे गॅसही आपला वाया जात असतो, भाजीसुद्धा करपण्याची शक्यता असते. मोस्टली आपण स्वयंपाक करत असतो ना, हार्डली एक आपल्याला पाऊण तास किंवा एक तास स्वयंपाकासाठी लागतो ना, तर खरंच मोबाईल टी व्ही त्याचा वापर करू नका. वाटल्यास तुम्ही एक छोट्या आवाजामध्ये सॉन्ग लावा किंवा भजन वगैरे ऐकत छोट्या आवाजामध्ये लावू शकता. आणि मग नंतर तुम्ही छान फ्रेशपणे ना की फुल्ली कॉन्सन्ट्रेट देऊन ना तुम्ही स्वयंपाक बनवा. चला तर आता मोबाईल तर आपण साईडला ठेवून दिलं. आता नेक्स्ट असे आहे की कुणाचे लाँग हेअर्स असतात, कुणाचे शॉर्ट असतात, तर प्रत्येकाने जेवण बनवायच्या आधी कळत न कळत आपल्याला केस कधी आपल्या जेवणामध्ये जातो ना हे खरंच कळत नाही आहे. आणि आपल्याला तर समरमध्ये तर खूप गरमीही होते. सो पहिली अशी आहे की केसवर छान असे बांधायचे आणि नंतर ना ॲप्रन यूज करा, कारण जे काही आपले ड्रेस असतात ना तर अजिबात खराब होत नाहीत. कारण आपल्याला खूप घाण सवय असते की आपल्याकडे बेसिन पलीकडं सिंक पलीकडंच असतं, पण त्याचंच आपण हात वगैरे धुतो आणि आपल्याला चुकून ड्रेसलाही लागून जातो. ॲप्रनमुळे काय होतं की आपले ड्रेस अजिबात घोण घाण होणार नाही आहे. So must use apron. चला आता वर केसही बांधले, ॲप्रनही घातलं. आता स्वयंपाकाला लागायच्या आधी काय करायचं आहे की जे काही आपल्याला रात्रभर आपला ओटा हा रिकामाच असतो, सो जर चुकून घरी झुरळ वगैरे असतील वगैरे तर ह्यावरती फिरण्याची शक्यता असते. आणि जे काही आपण कटिंग वगैरे करत असतो ना चुकून पडतच असतं खाली. सो काय करायचं की प्रत्येक वेळेला की छान असा ओटा आपल्याला कापडाने पुसून घ्या आणि नंतर आपल्याला स्वयंपाक करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आपल्याला एक छान फ्रेशपणा येऊन जातो आणि मूडसुद्धा असतो. आणि चांगल्या मूडनं तुम्ही जर स्वयंपाक केला ना तर बघा तुमचं जेवणसुद्धा किती रुचकर आणि छान होऊन जातं. ह्या सगळ्या एवढी गोष्ट केल्यावरती तर आपल्याला हँडवॉश करावंच लागेल. स्वच्छ असं हँडवॉश करून घ्या, कारण आपल्याला जेवण छान रुचकर बनवायचं आहे. जेवढं आपण स्वतः हायजीन मेंटेन करू तेवढं आपलं स्वयंपाकघरही छान राहतं आणि सगळ्यांचं आरोग्यही खूप छान राहतं. त्यामुळे छान असं स्वच्छ हात धुवून घ्या आणि नंतर ना एक जार भरून ठेवा, कारण जार जरी भरून ठेवला ना तर तुमचा खूप वेळ वाचतो आणि पाणी इमिडिएटली तुम्हाला यूज करता येतं.
आता ह्या सगळ्या गोष्टी तर केलोच. आता आपण वारंवार काय करतो की एकदा कढीपत्ता काढण्यासाठी फ्रीज ओपन करतो, नंतर ना कोथिंबीरसाठी फ्रीज ओपन करतो, नंतर ना भाजी काय करायचं आहे. आपल्याला स्वयंपाक करायच्या आधी ना की माहिती असतं की बाबा आज आपल्याला भाजी काय करायची आहे, तर त्यासाठी जे काही जिन्नस फ्रीजमध्ये असतील, कोथिंबीर म्हणा, कढीपत्ता म्हणा किंवा जे काही आपल्याला भाजी करायचं आहे ना ते एकत्र एकदाच बाहेर काढून ठेवा, त्याची तयारी करा आणि मग नंतर ना फ्रीजमध्ये ठेवा. कारण असं केलं तर काय होईल की बाबा तुमचं फ्रीजही सारखं उघडझाक होणार नाही आहे आणि आपला वेळही खूप वाचेल. आता ना की पुणे आणि मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांच्या घरी तर दुधाचे पॅकेटच येत असतात सगळ्यांच्या घरी, पण बहुतेकदा लोकं काय करतात की पॅकेटमधून दूध काढण्यासाठी ना कोपरा कापतात आणि तो तुकडा वेगळा करतात. पण ही एक वाईट सवय मानली जाते. कारण का असं होतं माहिती आहे काय की ते दुधाचे पॅकेट कापले तर तो छोटासा तुकडा असताना तो खूप हानिकारक असतो पर्यावरणास. असं कसं होऊ शकतं याचाही तुम्ही विचार करत असाल तर काय होतं की तुम्हाला समजेल की दुधाच्या पॅकेटमधून तुकडा वेगळं करणे हे धोकादायक आहे आणि ह्याचं पर्यावरणावर खूप वाईट परिणाम होत असतो. दुधाच्या पॅकेटपासून छोटा तुकडा वेगळा कापून फेकला तर अशा परिस्थितीत हे छोटे तुकडे ना पुनर्वापर म्हणजे रिसायकल करता येत नाहीत. त्यामुळे केवळ कचरा वाढवण्याचेच काम आपण करत असतो. पर्यावरणाच्या दृष्टीने हे अत्यंत धोकादायक समजलं जाते. आता मी ज्या पद्धतीने दाखवलं ना त्या पद्धतीनेच तुम्ही दुधाची पिशवी कट करा आणि तुम्ही दूध घेऊ शकता. आणि प्रत्येक वेळेला काय करायचं की पातेल्यामध्ये पहिला पाणी घाला, त्यामुळे तुमच्या तळाशी ना की दुधाची साय चिटकणार नाही आहे. त्यामुळे हे पण एक टिप खूप छान अत्यंत महत्त्वाचंच आहे. तर बाकीच्या कुठल्या गोष्टी फॉलो करायच्या न करायच्या हे आपल्या हातामध्ये आहे, पण फक्त पर्यावरणाला आपल्याला हानिकारक आपल्यापासून काही होणार नाही आहे. फक्त याची काळजी घेणं ही आपली जबाबदारी नाही तर आपलं कर्तव्यसुद्धा आहे. सो प्रत्येक वेळेला आपल्याला पिशवी कट करत असताना कोपरा कट करू नका. आता आपल्याला बघायचं आहे की गॅसची बचत कशी करायची. तर जेवढं अन्न तेवढंच भांडी वापरावी, कारण जर अर्धा लिटरचं दूध असेल तर भांडीसुद्धा अर्धा लिटरचंच यूज करा, एक लिटर दोन लिटरचं यूज करू नका. अशाने आपल्याला गॅसची बचत होते. नंतर असं आहे की गॅस आपला सारखा कमी जास्त करू नका, कारण कमी जास्त केल्यामुळे गॅस जास्त वाया जाण्याची शक्यता असते. आणि नंतर ना झाकण ठेवून ना नेहमी भाज्या शिजवाव्यात, त्यामुळे काय होतं की भाज्यामध्ये जास्त पाणी न घालता जरी भाज्या शिजवल्या ना तर भाजी ही खूप छान आणि रुचकर होते. आणि नंतर ना असं आहे की गॅसवर तवा कढई ठेवताना स्वच्छ पुसून ठेवावी, ओले ठेवू नका, यामुळे सुद्धा आपल्याला गॅसची छान अशी बचत होते. आणि नेहमीपणे गॅसची तपासणी नेहमीपणे करा आणि स्वयंपाकघरात स्वयंपाक झाला की लगेच गॅस बंद करा.
हे जे काही मी सांगितले खूप Important आहे. प्रत्येकाने आपल्या किचनमध्ये ह्या गोष्टी आपल्याला पाळायलाच हव्यात. व्हिडिओ कसा आवडला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ घेतेच जाईन मी. आणि please do subscribe. See you in next video. Bye bye, take care. आणि अजून काही तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगून द्या की बाबा अजून काही आपल्याला किचनमध्ये Important आहे तशा, ते नक्की जरूर मी आपल्या चॅनलवरती शेअर करेन. Thanks for watching. See you in next video. Bye bye.